हा, येस, सुरू कर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, खेतीबडी आयोजित आजच्या वेबिनारमध्ये मी प्रिया आपले मनापासून स्वागत करते. प्रत्येक शनिवारी आपण एक नव्या विषयावर चर्चा करण्यासाठी भेटत असतो. तर असाच आपला आजचा विषय आपण घेऊन आलेलो आहे, सद्यस्थितीवरील एक सोयाबीन पिकावर पिवळेपणा, त्याची कारणे आणि उपाययोजना. तर सोयाबीन बघायला गेलं तर आपलं महाराष्ट्रात प्रमुख नगदी पीक आहे. तेलबिया पिकांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक महत्वाचं पीक म्हणून घेतलं जातं. आपल्या सोयाबीनमध्ये आता काही शेतकऱ्यांच्या लागवडी पंधरा जून पासून ते दोन जुलै आपल्या जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत लागवडी होऊन जातात सोयाबीनच्या. तर त्याच्यामध्ये मेन प्रश्न राहतो तो सोयाबीनच्या सुरुवातीपासून जो पिवळेपणा जाणवतो, तर तो कशामुळे जाणवतो आणि त्याच्यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजे हे महत्वाचं जाणून घेतलं पाहिजे. तर त्याच्यासाठीच आपण आज आपल्या आजच्या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित केलेले आहे आपल्या खेतीबडीचे प्रमुख पीक सल्लागार डॉक्टर प्रकाश सर. नमस्कार सर.
नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार.
हा, तर सर आता आपलं सोयाब आपले बघायला गेलं तर सोयाबीनचे भरपूर शेतकरी आहेत आपल्याकडं. हळदीमध्ये पण शेतकऱ्यांनी सोयाबीन लागवड केलेली आहे, अशा पूर्ण क्षेत्रावरती केलेली आहे. काहींनी तुरी तूर आणि सोयाबीन लागवड केलेली आहे. तर सोयाबीन लागवड करून एक काही शेतकऱ्यांचे पंधरा दिवस झालेत, काहींचे वीस दिवस झाले, वीस पंचवीस दिवसाचा कालावधी झालेला आहे. तर शेतकऱ्यांना आता मेन बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या अशा समस्या येतात की पिवळे पडण्याची पिवळेपणा जाणवत आहे, तर शेतकऱ्यांना समजत नाही की तो पिवळेपणा कशामुळे जाणवतो. तर तुम्ही त्याच्यावरती मार्गदर्शन करा की मेन पिवळेपणा कशामुळे जाणवतो आणि त्याचं उपाययोजना काय केली पाहिजे. तर प्रथमतः आता शेतकऱ्यांच्या सुरुवातीला काही शेतकरी डायरेक्ट खताचा डोस घेतात किंवा काही शेतकऱ्यांनी डोस पण घेतलेला नाही, काही शेतकऱ्यांनी माती परीक्षण केलेलं, त्यामुळे एक्झॅक्ट अन्नद्रव्यांची किती कमतरता आहे किंवा कसं अन्नद्रव्यांची कमतरता आपल्या सोयाबीन पिकांवरती कशी ओळखावी व त्याचं नियोजन कसं करावं त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
बरोबर, कारण का आता काय होतंय जनरली सोयाबीनचा हा पिवळेपणा जो आहे तो अं, लागवडीच्या पैक पंचवीस दिवसानंतर झाले पिकाला की तो पिवळेपणा पिकामध्ये दिसायला चालू होतो. मग तो वेगवेगळ्या कारणाने होत असतो. पान पिवळं पडलं की त्याला काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतो. मग तो खताचा असू शकेल, तो किडीचा असू शकेल, किंवा तो एखादं झाडा झाडा झाडावर पडलेला ट्रेस, एखादा ताण असेल, ताण तणावाचा देखील परिणाम असतो. परंतु मेजर जर विचार केला तर सोयाबीनसारख्या पिकामध्ये प्रामुख्यानं फेरस अन्नद्रव्याची कमतरता ही दिसायला चालू होते. जनरली पंचवीस तीस दिवसानंतर जे लागवडीच्या अवस्थेमध्ये क्रॉप केलेला असते, म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये क्रॉप अस पीक असते आणि त्यावेळेला त्याची ताकद वाढलेली असते किंवा अन्नद्रव्याची कमतरता, अन्नद्रव्याची उपलब्ध उपलब्धता कमी झाली फेरस अन्नद्रव्याची किंवा सल्फर अन्नद्रव्याची, तर या दोन गोष्टी जरा जरा कमी पडल्या तर ह्या गोष्टी आपल्याला पिवळेपणा दिसायला चालू होतो अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे. आता ओळखायच्या कशा, तर लोहाची जी कमतरता असते तो जेव्हा शेंड्याकडची पानं असतात बघा, शेंड्याकडची पानं असेल, नवीन कवळी पानं असतील तर ते पिवळे पडतात पहिल्यांदा, नंतर मध्ये शरीरामधला भाग जो हिरवा असतो तो देखील पिवळा व्हायला चालू होतो आणि शेवटी शेवटी तो पान पूर्णच पिवळं पडतं, म्हणजे पांढरट पिवळं दिसायला चालू होतं. ही फेरसची अन्नद्रव्याची कमतरता तुम्हाला या पिकामध्ये, सोयाबीन पिकामध्ये वाढीच्या जी पहिली पानं आहेत, नवीन पानं आहेत, कवळी पानं आहेत, नवीन या पानामध्ये कवळी जी पालवी आहे, कवळी पालवी, त्यामध्ये दिसायला चालू होतो. तो फेरसची कमतरता शेवटपर्यंत पिकाला ते झाडाला ते त्रास द्यायला चालू करतं. त्यानंतर गंधकाची कमतरता, जनरली सोयाबीन हे पीक हे तेलवर्गीय पिकामध्ये मोडतं आणि तेलवर्गीय पिकामध्ये सल्फरची जर उपलब्धता नसेल किंवा कमतरता जाणवली तर म्हणजे शेंगाच्या अवस्थेमध्ये शेंगाच्या अवस्थेमध्ये हा सल्फरच्या प्रादुर्भावाचा कमतरतेचा प्रादुर्भाव दिसायला चालू होतो. त्यामध्ये काय होतं तर शिरामधला भाग जो आहे तो पिवळा पडतो, नंतर पान असं बारीक पडतं आणि जर बऱ्याच वेळा ते पिवळसर पान असं छोटं पडायला चालू होतं आणि जर थोडासा वारा आला किंवा काय झालं तर ते पान असे गळून पडायला चालू होतात. असे प्रकार जर तुम्हाला दिसलं तर फेर गंधकाच्या कमतरतेमुळं तर ह्या गोष्टी आपल्याला विचार करता येतील की त्या गंधकाची कमतरता आहे का. त्यामुळं फेरस आणि लोह सॉरी गंधक हे दोन कमतरता दिसल्या, लोहाची आणि गंधकाची, ह्या दोन कमतरतेमुळे देखील तुम्हाला या पिकाला वाढीची अवस्था आणि शेंगाची अवस्था या दोन अवस्थेमध्ये ह्या दोन अन्नद्रव्याची गरज पिकाला असते. ती आपण जर त्यावेळेला भागवली नाही तर आपल्या त्या पिकामध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये आणि शेंगा फुगवण्याच्या अवस्थेमध्ये या अन्नद्रव्याची कमतरता दूर करणं गरजेचं राहतं. तर त्यासाठी मग आपण काय करतो, जनरली फेरस जे आहे, चिलेटेड फेरस दहा ग्रॅम किंवा मॅग्नेशियम सल्फेट पन्नास ग्रॅम आणि त्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस पन्नास ग्रॅम असं दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून घेतलं आणि जर फवारणी केली, जनरली फवारणी करत असताना काळजी घ्यायची, एक एक फवारणी केल्यानंतर पुन्हा एक दहा ते पंधरा दिवसानंतर दुसरी अन्नद्रव्याची तीच त्याच अन्नद्रव्याची फवारणी किंवा ॲडिशनल काहीतरी फवा अन्नद्रव्याची वापर करणं, फेरस ठिकाणी झिंक घेणं, मॅग्नेशियम ठिकाणी मायक्रोन घेणं, असं जर केलं तर तुम्हाला या कमतरता वेळेत दूर होतात. आणि जी त्या पिकाचं सायकल असते की वाढीच्या अवस्थेमध्ये दर ट्वेंटी वन डेज नंतर म्हणजे पिकाचं वाढ अवस्थेचे जात असतं त्या जात त्या काळाला ह्या जर फेरसच्या आणि मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे जर त्रास होत असतोय तो देखील तुम्हाला या लोह आणि गंधकाच्या फवारणीमुळे थांबून जाईल. त्यासाठी चिलेटेड फेरस दहा ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पन्नास ग्रॅम आणि तेरा झिरो पंचेचाळीस पन्नास ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारलं तर ह्या लोहाची आणि कमतर गंधकाची कमतरता आपल्या पिकातून भागवली जाते. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बंधूंनो बघा, आपण सुरुवातीलाच एक्झॅक्ट कशाची कमतरता आहे आणि त्याच्यावरती उपाययोजना काय केली पाहिजे हे जर आपल्याला समजलं तर आपण त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करू शकतो. तर याच्यासाठी सरांनी जर सांगितलं चेलेटेड फेरस मॅग्नेशियम सल्फेट आणि तेरा झिरो पंचेचाळीस जर स्प्रे घेतला तुम्ही सुरुवातीला किंवा पान थोडंसं नॉर्मल पांढरं दिसायला लागलं तर तुम्हाला त्याचं जे होणारं पुढे जाऊन होणारं जे पिकाचं नुकसान आहे ते नक्कीच टाळलं जाऊ शकतं. तर सर हे झालं अन्नद्रव्यांच्या कमतरतेबद्दल. पण मेनली आता आता लागवड करून एक पंधरा वीस पंचवीस दिवस झालेले आहेत. तर जसं पाहायला गेलं तर मागच्या वर्षी सोयाबीन मोझॅक जो म्हणतो आपण, पिवळा मोझॅक, त्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये झालेला आहे. मेन प्रॉब्लेम शेतकऱ्यांना तिथंच येतो. तर त्याचं जर प्रमाण वाढलं तर आपल्या प्लॉटचे प्लॉट खराब होतात आणि काहीच उत्पादन भेटत नाही. तर सोयाबीन मोझॅक जो पिवळा मोझॅक आहे त्याचे कारण काय होण्याचं आणि त्याच्यावरती कशी उपाययोजना केली पाहिजे आणि सोयाबीन मोझॅक हा रोग आहे आपल्या पिकावरती तर हे पण कसं ओळखावं याचं थोडं मार्गदर्शन करा.
बरोबर आहे. कारण का मोझॅक हा आपल्याला काय वाटतं पिवळापणा म्हणजे तो काय कमतरता आहे का, किंवा तो पिवळापणा म्हणजे काय पाणी कमी पडते का, तो पिवळापणा आहे का की एखादी फवारणी केल्यानंतर काय त्रास झालेला आहे का, असं म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो पिवळेपणाकडे त्या. परंतु तो पिवळेपणा जेव्हा एखादी त्या पांढरी माशी असं असलेल त्यासोबत असेल, त्या पांढरी माशी त्या बागा त्या बागेमध्ये रानामध्ये शेतामध्ये, तर मात्र तो मोझॅकचा प्रादुर्भाव असण्याची दाट शक्यता असते. वाढीची अवस्था कुठली आहे, म्हणजे शाकीय वाढीपासून ते फुलधारणेच्या अवस्थेपर्यंत आणि फुलधारणेच्या अवस्थेपासून ते शेंग फुगवणीच्या अवस्थेमध्ये या जी दोन टप्पे आहेत या टप्प्यामध्ये झाडांची वाढ खूप झालेली असते आणि त्यावेळेला पांढरी माशीचा प्रादुर्भाव झाला तर पांढरी माशी काय करते, एकदा झाडाची त्याला कॅनॉपी मिळाली की पानाच्या खाली लपून राहते आणि पानातील रस शोषायला कारणीभूत राहते आणि हे रस शोषण करणार असताना देखील त्या झाडाला झाडात ते अन्नद्रव्याची कमतरता दिसायला चालू होते, पिवळं झाड पिवळे पडायला चालू होतं. त्याच वेळेला काय करतं ही पांढरी माशी जी आहे ती काय करते, त्या पिकामध्ये त्या पानामध्ये त्या मा माशीच्या जे रस ओढतात त्या त्यातून त्याला पिवळ्या मोजाची व्हायरस आहेत, मोजाक व्हायरस, तो तिथं शिरतो पानामध्ये आणि तो त्या पानामध्ये शिरला की त्याचा प्रसार जोरानं होतो आणि त्या पा माशी पुन्हा दुसऱ्या पानावर जाईल, दुसऱ्या पानावर, तिसऱ्या पानावर जाईल. अशा प्रकारे त्या पांढऱ्या माशाचा प्रादुर्भाव वाढला की मोझॅक व्हायरस तुम्हाला दिसतो आणि हा मोझॅक व्हायरस दूर करणं त्या त्याच्या वेळेला गरजेचं राहतं. आपल्या रानात जर पांढरी माशी दिसली तर समजायचं की आपल्याला मोझॅकची शक्यता पुढं चालून येणार आहे. मग शक्यता आहे पुढे चालून मोझॅकची येणार असेल <clears throat> तर तर आपल्याला काय काळजी घ्यायला लागेल की आपल्या बागेमध्ये आपल्या रानामध्ये पांढरी माशी येऊच नये. पांढरी माशी येऊच नाही तर काय काळजी घ्यावं लागेल, तर पांढरी माशी काळजी घेण्यासाठी आपल्या रानात आपण चिकट सापळे लावले चिकट सापळ्यांना जर नियोजन केलं, एक आठ दहा चिकट सापळे प्रति एकर लावून दिले आपण आणि त्यावेळेला जर विचार केला आपण की बा पांढऱ्या माशीच्या प्रादुर्भावामुळं चिकट सापळे जर लावले तर चिकट सापळ्यामध्ये किती माशा आलेल्या आहेत हे आपल्या लक्षात आलं की एकदा लक्षात आलं की चिकट सापळ्यावरती पांढऱ्या पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसतोय तर लगेच आपण पांढऱ्या माशीच्या उपाययोजना करायला चालू करणं गरजेचं राहतं. म्हणून चिकट सापळे हे प्रलोभन देणं आहे. प्रलोभन देत असताना तुम्ही तिथं या आणि त्या पांढऱ्या माशीच्या चिकट सापळ्यांना बघून घ्या आणि ते बघितल्यानंतर काय करता येईल की ते आपल्याला काय फवारणी करता येईल का याच्यावरती निर्णय घ्यायला सोपं जातं. मग फवारणी करत असताना फवारणी करत असताना काय करा तर नीम तेल आणि आपलं जी बायोलॉजिकल्स आहेत, पहिल्या पहिल्या फेरीमध्ये आपण जर बायोलॉजिकलचा वापर केला, आपण जर प्रोटेक्टम नावाचं जे आपण बारियाला बायोलॅबचं आपण जे देतोय बिवेरिया बॅसियाना, मोटॅरा मेटाराझिम ॲनिसोप्ली आणि वर्टिसिलियम लॅकेनी वीस मिली आणि नीम तेल वीस मिली असं जर प्रमाण आपण घेतलं आणि ते आपण दहा लिटर पाण्यामधून फवारलं तर आपल्याला त्या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आटोक्यात आणणं सोपं जातं, बरोबर. आणि याच्या उपर जर आणखी जास्त प्रादुर्भाव दिसला आपल्याला की बा नाही चिकट सापळे पूर्णच्या पूर्ण भरून गेलेले आहेत आणि प्रमाण जास्त आहे, तर त्यावेळेला तुम्ही थायमिथोक्झाम प्लस लांबडा सायलोथ्रिन नावाचं जी घटक असलेलं जी काय केमिकल आहे मार्केटमध्ये ते जर तुम्ही तुम्ही केमिकल वापरलं, सध्या अलिका नावाने एक सिंजेंटा कंपनीचं मिळते मार्केटला, आणि त्यासोबत जर सूक्ष्म अन्नद्रव्ये जर घेतली तुम्ही, त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जर वापर केला तर पन्नास मिली सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि कराटे दहा मिली असं जर तुम्ही जर वापरलं तर हे अलिका दहा मिली आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये पन्नास मिली हे जर कॉम्बिनेशन वापरलं तर तुम्हाला त्या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कमी करता येतो, आटोक्यात आणता येतो. सोबत तुम्हाला जे काही <clears throat> अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं पिकावर पुढे परिणाम होणार आहे तो देखील थांबवता येतो. त्यामुळं पिवळा मोझॅक थांबवण्यासाठी आपल्याला पांढरे माशी पांढऱ्या माशीला कंट्रोल करावं लागेल आणि पांढऱ्या माशीला कंट्रोल करत असताना ज्या काही झाडावरती झालेले जे अपाय आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करावा लागेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांना जसं सरांनी सांगितलं, जसं म्हणतात prevention is better than cure. जसं तुम्ही नंतर आल्यानंतर कोणताही उपाययोजना करण्यापेक्षा जर आधीच त्याच्यावरती उपाययोजना केली तर ते आपल्या फायद्याचं ठरतं आणि आपल्याला पिकापासून उत्पन्न पण चांगलं भेटतं. तर त्याच्यासाठीच आपण जर पिवळ्या मोझॅकच्या नंतर मागच्या वर्षी जर बघायला गेला आपण तर पिवळ्या मोझॅकने प्लॉटचे प्लॉट खराब झालेले आणि त्याच्यावरती आपण काहीच उपाययोजना करू शकत नव्हतो. तर सुरुवातीलाच आपण पिवळ्या चिकट सापले लावले शेतामध्ये, त्याच्यावरून आपण चाप सापळ्यांमध्ये बघितलं पांढऱ्या माशीचं प्रमाण किती आहे. एक बा जैविक औषधांची फवारणी करून, केमिकल औषधांची फवारणी करून सुरुवातीला जर घेतली तर आपण पिवळा मोझॅक जो सोयाबीन मोझॅक म्हणतो तर त्याचं आपण नक्कीच निराकरण करू शकतो. तर सर आपण रोग आहे किंवा अन्नद्रव्यांची कमतरता तर ओळखू शकतो, पण कधी कधी कसं होतं, आता सुरुवातीला पावसाचं प्रमाण चालू आहे आणि आपल्या पिकापेक्षा गवताचं प्रमाण खूप वाढत असते शेतामध्ये आणि खुरपणी शक्य नसतं. तर आता बऱ्यापैकी शेतकरी तणनाशकांचा वापर करतात. तर तणनाशकांच्या वापरामध्ये अ, काही शे तणनाशकाचं प्रमाण चुकीचं किंवा औषध चुकीचं झालं तर तरी पण आपल्या पिकावरती मोठा फटका बसतो. तर तणनाशकाचा कसा वापर करावा आणि जर तणनाशकामुळे जर आपल्या पिकावरती फटका बसला, पिवळेपणा आला, तर त्याचं कसं नियोजन करावं, त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करा.
आपल्या तणनाशकाच्या जी मेजर प्रॉब्लेम आहे तो तणनाशकाचं काय होतंय की आजच्या घडीला आज सोयाबीन पिकामध्ये असेल, कापूस पिकामध्ये असेल, मका पिकामध्ये असेल, तर वेगवेगळ्या कंपनीची तणनाशक आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि या तणनाशकाचा वापर शेतकरी जागरूकपणे करणं गरजेचं राहतं. त्यामुळे जागरूकपणे करणं म्हणजे काय की त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, ते सिलेक्टिव्ह प्रकारातलं आहे का नॉन सिलेक्टिव्ह प्रकारातलं आहे, ते उगवणीचं पूर्व आहे का उगवणीनंतरच आहे, याचा थोडं बारीक हिशोब केला पाहिजे. त्यानंतर आपण जे प फवारतो त्याचं पाणी कुठलं आहे, पाण्याचा सोर्स काय, पाणी आपण कुठून घेणार आहोत, पाणी ते स्वच्छ आहे का, पाण्यामध्ये गढूळपणा किंवा मातीचा अंश आहे का, किंवा उगाच कुठलं ते पाणी साठवले आणि डबक्यातलं पाणी वापरले असं होत आहे का, पाण्याचा सामू योग्य आहे का. त्यासोबत तुम्हाला आपण जे तणनाशक तणनाशक निवडलेलं आहे त्या तणनाशकाचं प्रमाण योग्य आहे का, म्हणजे ज्या पिकासाठी सांगितले, ज्या जी काही गवत आहे ज्या गवतासाठी सांगितलेलं आहे आणि ज्या प्रमाणात सांगितलेलं आहे, हे जर तुम्ही वापरलं योग्य प्रमाणात, योग्य गवतासाठी आणि योग्य वेळी, म्हणजे लागवडीनंतर पंचवीस दिवसानंतर, लागवडीनंतर दहा दिवसानंतर, लागवडीनंतर दोन दिवसानंतर, ही जे वेगवेगळ्या ते शिफारसी असतात त्या कुठल्या कशावरती, त्या तणनाशकाच्या बाटलीवरती, डब्यावरती किंवा तणनाशकाच्या पॅकेटवरती हे पूर्णपणे स्पष्ट तणनाशकाचा वापर कसा करावा याबद्दल माहिती पूर्ण असते. उगाच त्यांनी मारलं, या शेतकऱ्याने मारलं म्हणून मी मारलं आणि त्यांना सांगितलं म्हणून मी मारलं असं न करता तणनाशकाचा चांगला जाणून बुजून अगदी व्यवस्थित अभ्यास केला आणि अभ्यास करून तणनाशकाचा वापर केला तर तुम्हाला पुढे जाऊन काही ठिकाणी ठिकाणी स्कॉर्चिंगचा प्रॉब्लेम होतोय. तर गेल्या वेळेला आणि खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे जसं मगाशी तुम्ही बोललात की मोझॅकमुळं नुकसान झालं, तसंच या तणनाशकाच्या फवारणीमुळे देखील बऱ्याच लोकांचे नुकसान झालं होतं, प्लॉटचे प्लॉट खराब झाले होते. त्याला कारणच हीच आहेत की आपण त्याचा बारीक अभ्यास करत नाही किंवा आपण तो कुणाला विचारत नाही, तज्ज्ञ लोकांना विचारत नाही. आता आपल्या खेतीबडीच्या माध्यमातून आपण आपल्या <clears throat> मोबाईलच्या ॲप्लिकेशनमधून तुम्ही नुसते फोटो पाठवलेत तरी आमची टीम तुम्हाला मदत करते की बा काय फवारावं लागेल, किती फवारावं लागेल, कसं फवारावं लागेल, कुठून घ्यायचं, किती घ्यायचं, कसं घ्यायचं, हे सर्व तुम्हाला आमच्या खेतीबडी ॲपच्या माध्यमातून ह्याच्याबद्दल तुम्हाला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. पण त्याचा वापर तुम्ही केला पाहिजे, तुम्ही घेतला पाहिजे. आता गेल्या वेळेला जसा प्रॉब्लेम आला होता तसा यावर्षी प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तणनाशकाचा वापर करताना काळजी घ्या. आमच्या प्रतिनिधींना विचारा, आमचे मोबाईल मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि फोटो पाठवा आणि तुम्हाला सल्ला मिळेल, चोख सल्ला मिळेल. आता बऱ्याच वेळा काय होते, तणनाशकाचा अपाय झाला, अपाय म्हणजे काय होतं, स्कॉर्चिंग येतं, म्हणजे पानं करपतात. आता ह्या दोन फोटो तुम्ही दिसताय, कवळी पानं जर करपली तर इकडे तुम्हाला उजव्या हाताचा जो फोटो आहे तर तिथे काय परिणाम झाला दिसतोय की पानं आखडलेले आहेत आणि कडाला करपले आहेत आणि मध्ये करपा आल्यासारखं वाटतंय. त्याच वेळेला उजव्या हाताला जे डाव्या हाताला जे पा फोटो आहे मोठ्या पानाचा, तेव्हा देखील शिरामधला भाग पूर्णपणे करपून गेलेला आहे, फक्त शिरे तेवढी डार्क दिसत आहे, मधला पिवळा पणा आणि लाल पाना येऊन करपले आहेत पानं. असं जर तुम्हाला दिसलं तर ती तणनाशकाचं स्कॉर्चिंग आहे हे बघावं लागतंय. आणि याच्यावरती तुम्हाला काळजीपूर्वक, आता बऱ्याच वेळा काय होते, तणनाशकाचं स्कॉर्चिंग आलं की आपण काय करतो, लगेच महागडी औषधं मारायला प्रयत्न करतो किंवा महागडं टॉनिक मारतो. त्याचा काय अपाय होतो की जेवढं ते स्कॉर्चिंग आलेलं असते त्याला आपण काहीतरी महागडं औषध मारलं की डबल स्कॉर्चिंग व्हायला चालू होते. कारण त्या जे कुठलं बी टॉनिक असेल ते टॉनिक कधी काम करतं, टॉनिक कधी काम करतं जेव्हा वाढीची अवस्था चांगली असेल, पानं चांगली असेल, सशक्त पानं असेल तर तुम्हाला त्या त्या टॉनिकचा फायदा होतो. पण जेव्हा त्याच्यावरती झाडाला त्रास झालेला आहे, झाडाचं I C यूमध्ये ॲडमिट आहे आणि आपण त्याला टॉनिक मारलं, फायदा होणार आहे का? तसं न करता साधं मॅग्नेशियम सल्फेट पन्नास ग्रॅम आणि आपल्याकडे असलेला युरिया पन्नास ग्रॅम असं हलकी फवारणी, एक दहा ग्रॅम पन्नास ग्रॅम युरिया आणि पन्नास ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट दहा लिटर पाण्यात मिसळायचं, एक हलका फवारा घ्यायचा फक्त, एक शंभर लिटर पाणी एकरामध्ये पुरलं एवढंच पाणी मारायचं. त्यानंतर पुन्हा एक चार दिवसानंतर परत फवारणी रिपीट करायची, पन्नास ग्रॅम युरिया आणि पन्नास ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट, दोन फवारण्या केल्यात की दहा दिवसाच्या अंतरानं तर बऱ्याच वेळा तणनाशकामुळे जे स्कॉर्चिंग आलेलं असते पिकामध्ये, चुक चुकीच्या प्रमाणामुळे असेल किंवा त्या चुकीच्या पानामुळे असेल किंवा चुकीच्या वेळी मारलेला असेल, हे दोन्ही दोन तीन कारणामुळं या या तणनाशकामुळे आपल्या पिकावरती स्कॉर्चिंग येते. ते दूर करण्यासाठी ह्या दोन फवारण्या, मॅग्नेशियम पन्नास ग्रॅम आणि युरिया पन्नास ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये दहा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या, सॉरी पाच दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या केल्यात तर हा आपल्याला स्कॉर्चिंगमुळे झालेलं नुकसान जे आहे ते भरून निघतं. त्यामुळं काळजीपूर्वक फवारणी करा, आमच्या प्रतिनिधींचा सल्ला घ्या, आम्हाला फोटो पाठवा, आम्ही तुम्हाला सल्ला देण्यासाठी इथं तत्पर आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर सर तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिली. तर शेतकरी बांधवांनो, तणनाशक वापरताना नेहमी काळजी घ्यायची की तणनाशक वापरताना जे शिफारित तणनाशक आहे तेच आपल्या पिकाला गेलं पाहिजे, दुसरं कोणतंही न वापरता एकच तणनाशक वापरावं. आणि तणनाशक वापरताना ही काळजी घ्यायची की ते दुसऱ्या औषधांमध्ये मिक्स नका करू. जे आपण फवारण्या लांबतात, फ- फवारण्या वाढतात किंवा एक्स्ट्रा फवारण्या कराव्या लागतात, म्हणून शेतकरी काय करतात, कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र मिक्स करतात. तसं न करता फक्त तणनाशकाची फवारणी करावी. आणि सोयाबीन पिकामध्ये तणनाशक वापरताना ही काळजी घेतली पाहिजे की आपण सुरुवातीला तणनाशक वापरताना जास्तीत जास्त एक तीस दिवसापर्यंतच सोयाबीन पिकामध्ये तणनाशक वापरू शकतो. त्याच्यानंतर तणनाशकाचा वापर टाळावा, कारण तिथून पुढे फुलधारणा होत असते आणि आपल्या पिकाला त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो. तर सर, शेतकरी बांधवांनो, आपली चर्चा अशीच पुढे चालू राहणार आहे, पण तुमचे काही प्रश्न असतील या विषयाच्या संदर्भ संदर्भात तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, म्हणजे आपण या विषयाच्या शेवटी तुमच्या प्रश्नांची प्रश्नांवरती चर्चा करू. तर सर, आपण आता पिवळेपणा येण्याची कारण आणि त्याच्यावरती उपाययोजना काय आहे ते बघितलं. पण असं नॉर्मली बघायला गेलं तर सुरुवात काही शेतकऱ्यांच्या सुरुवातीला डोस झालेले नाहीत किंवा काही शेतकऱ्यांच्या चुनखडीच्या युक्त जमिनी आहेत, तर त्याच्यामुळं खतं टाकून पण अवेलेबल होत नाहीत. तर त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या शेतकऱ्यांना.
बरोबर. आता घ्या जिकडं आपण आपले जे काही प्रतिनिधी काम करत आहेत, म्हणजे हिंगोली असेल, सांगली असेल किंवा परभणी असेल, ज्या भागामध्ये आपले प्रतिनिधींच्याकडं चुनखडी जमिनीचं आहे त्या लोकांचं आपण गेल्या वर्षी माती परीक्षण करून त्या लोकांना त्यातून कसं बाहेर पडायचं किंवा आपली जी झाडाची अवस्था आहे किंवा आपला जो रायझोस्फिअर आहे त्या रायझोस्फिअरच्या काळामध्ये आपलं पिकासाठी जी लागणारी अन्नद्रव्याची उपलब्धता आहे ती पूर्ण कशी करता येईल ह्याच्यावरती काम करून आपण या काळात पिकाची जी भूक आहे ती भागवण्याचा प्रयत्न नक्कीच गेल्या वर्षीच्या आपल्या अनुभवातून आपण केलेला आहे. तसेच आता ज्या ज्या लोकांकडे चुनखडीचे प्रादुर्भाव असतो, चुनखड म्हणजे काय तर तुम्हाला जमिनीमध्ये जे पांढरे खडे असतात, बऱ्याच लोकांना माहित आहे चुनखड म्हणजे काय, परंतु ते प्रमाण किती असावं, तीन टक्के आहे का, तीन टक्के असेल तर काही नुकसान होत नाही, तीन ते नऊ टक्के आहे का तिथं अपायकारक होणार अपायकारक आहे, आणि नऊ टक्क्याच्या वरती असेल तर खूपच काळजी घेणं गरजेचं राहतं. आता तीन पासून ते नऊ टक्क्यापर्यंत या काळामध्ये जर चुनखड असेल या प्रमाणात एकराव्या टक्केवारीमध्ये विचार केला तर त्या चुनखडीसाठी आपल्याला चुनखडीसाठी जी अन्नद्रव्याची उपलब्धता होत नाही ती त्या अवस्थेमध्ये म्हणजे एक उगवणीच्या अव सॉरी एक शाखीवाढीच्या अवस्थेमध्ये एक फवारणी, एक फवारणी तुमच्या फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये आणि एक फवारणी शेंग फुगवणीच्या अवस्थेमध्ये, या तीन अवस्थेमध्ये जर तुम्ही तीन फवारण्या केल्यात चुनखडी जमिनीसाठी तर तुम्हाला हे प्रादुर्भाव या चुनखडीमुळे होणार नुकसान टाळता येईल.
तर काय करायचं, तर बऱ्याच वेळा या चुनखडीच्या उपल प्रमाणामुळं बरेच सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, ते सूक्ष्म अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध होत नाहीत. मग सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करण्यासाठी एक झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये, शाकीय अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीस पन्नास ग्रॅम सोबत मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला जे काय आमच्या प्रतिनिधी जे प्रतिनिधीमार्फत आम्ही जे चुनखडीचा अभ्यास केला होता त्याच्या आधारावरती मी तुम्हाला शिफारस सांगतोय की बाबा एक एक मायक्रोन्युट्रिएंट घ्या पन्नास ग्रॅम आणि एक एकोणीस एकोणीस घ्या पन्नास ग्रॅम, हे दहा लिटर पाण्यामध्ये घ्या आणि पहिली फवारणी काढा वाढीच्या अवस्थेमध्ये. त्यानंतर जी फुलाची अवस्था आहे त्या फुलाच्या अवस्थेमध्ये पुन्हा एक मायक्रोन्युट्रिएंट घ्या सूक्ष्म अन्नद्रव्ये, त्यासोबत बारा एकशे झिरो पन्नास ग्रॅम ही फवारणी करा. आणि त्यानंतर एक फवारणी करा फुगवणीच्या शेंग फुगवणीच्या अवस्थेमध्ये, त्यासोबत एक मायक्रोन घ्या, मायक्रोनसोबत तेरा झिरो पंचेचाळीस घ्या पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस, पन्नास ग्रॅम मायक्रोन्युट्रिएंट दहा लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आणि फवारणी करायची. तर बरोबर तुम्हाला याच्यापासून जे चुनखडीमुळे जे होणारा त्रास आहे त्या या तीन फवारणीमध्ये कंट्रोल करता येतो. आता या तीन फवारण्यासोबत तुम्हाला एखाद्या तिथे अळीचा प्रादुर्भाव असेल किंवा एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव आला असेल तर त्यामध्ये शिफारस केलेलं औषधं, लागणारी औषधं हे तुम्ही ॲड करू शकताय त्या प्रमाणामध्ये. त्यामुळं काही गर आपण जे फवारणी करत आहोत त्या सोबतीला ह्या जर अन्नद्रव्याच्या फवारणीचा वापर केला तर तुम्हाला चुनखडीमुळे होणारा जो त्रास आहे पिकाला अनु अन्नद्रव्याच्या अनुपलब्ध उपलब्ध न होण्याचा तो तुम्हाला थांबवता येतो. आणि दुसरे जर दुसरा जर प्रॉब्लेम आहे चुनखडीमुळे जर वेळीच आपण जर अपाय उपाययोजना नाही केली तर आपल्याला नुकसान होते. आणि जर तुमच्या जमिनीकडं तुमच्यामध्ये ड्रीप असेल तर ड्रीपनं तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन ही ड्रीपनं सोडलं किंवा ॲसिडिफिकेशन जे आहे ते ॲसिडिफिकेशन जे चुनक चुनखडी जमिनीमध्ये आपण चांगल्या प्रकारे लोकांना सांगतोय की त्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड दोन किलो आणि phosphoric acid sorry sulphuric acid दोन एक किलो आणि फॉस्फरिक ॲसिड दोन किलो या प्रमाणात जर तुम्ही वापरलं तर चुनखडीमुळे होणारा जो त्रास आहे पिकाला अन्नद्रव्याच्या अन्नद्रव्याच्या उप उपलब्ध होण्यासाठी तो नक्कीच थांबवता येतो. त्यासोबतच झाडाची वाढ नियमित झाली पाहिजे त्यासाठी देखील आपल्याला या तीन फवारण्या करणं गरजेचं राहतं. त्यामुळं एक शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये एक फवारणी, दुसरी फवारणी जी करायची आहे ती फुलराच्या अवस्थेमध्ये आणि तिसरी फवारणी जी करायची आहे ती शेंग फुगवणीच्या अवस्थेमध्ये. या तीन अवस्थेमध्ये तुम्ही अन्नद्रव्याच्या फवारण्या केलात तर आपलं पीक हे तुम्हाला होणाऱ्या नुकसानी नुकसानीपासून बाहेर काढू शकते. धन्यवाद.
धन्यवाद सर. आता शेतकरी बांधवांना बघा, सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे सांगितले की चुनखडीची जमीन किंवा ती नॉर्मल जर पिकाची वाढ करायची असेल तर आता या अवस्थेमध्ये तर आपण खत टाकू शकत नाही, पण फवारणी जर घेतली, दोन ते तीन फवारणी योग्य वेळी जर घेतल्या तर त्या आपल्याला पिकाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो.
तर तुमचे जे आता आपण तुम्ही जर आपल्याला कनेक्ट झाला तर आता खेतीबडी तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात. त्याच्यासाठी काय करा तुम्ही, आपलं खेतीबडी फार्मचं जे ऍप्लिकेशन आहे ते प्ले स्टोअर वरती आहे. तर प्ले स्टोअर वरती खेतीबडी फार्म म्हणून टाकलं तर ऍप्लिकेशन डाउनलोड करून जर तुमच्या पिकामध्ये या समस्या जाणवत असतील तर आपल्या सल्लागार म्हणून ऑप्शन मधून तुम्ही आपल्या पिकाचे फोटो आपल्याला पाठवू शकता. तर त्याच्यावरती आपले जे अधिकारी आहेत तर त्याच्यावरती तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील की पिवळेपणा कशामुळे जाणवत आहे किंवा आपल्या पिकावरती समस्याचं निराकरण नक्कीच केलं जाईल. तर सर आपली चर्चा चालू असताना काही शेतकऱ्यांचे प्रश्न आलेत, तर आपण त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे निराकरण करूया. तर केशव कोटकर सरांचा आला प्रश्न आला की थोडी चुनखडीची जमीन आहे त्यावर काय फवारावे. तर तुम्ही याच्याबद्दल तर मार्गदर्शन केलंच की सुरुवातीला एकोणीस एकोणीस आणि मायक्रोन्युट्रिएंटचे स्प्रे घ्यावा आणि जर ड्रीप असेल तर ठिबकद्वारे फॉस्फरिक ऍसिड आणि सल्फरिक ऍसिड सोडलं तर चुनखडीचं प्रमाण कमी होऊन जो आपला पिकाचा जमिनीचा सामू आहे तो कमी होऊन पिकाला खत नक्कीच अवेलेबल होतील. तर केशव सर तुम्ही एकोणीस एकोणीस आणि बाय मायक्रोन्युट्रिएंट या अवस्थेत स्प्रे घ्या, म्हणजे तुम्हाला थोडा पिवळेपणा कमी होऊन जाईल आणि चुनखडीचा पण त्याच्यावरती काही जास्त इम्पॅक्ट होणार नाही. तर सर दुसरा प्रश्न आलाय बाळासाहेब देशमुख सरांचा, काळीची जमीन आहे तरी सोयाबीन पिवळं पडतंय. सर?
हॅलो, जमीन काळी आहे आणि त्यामुळं पिवळे पडत आहे असा प्रश्न आहे ना?
हा हा.
या या जर असेल तर आता खोल काळी जमीन असेल तर बऱ्याच वेळा वापसा राहत नाही आणि वापसा नसेल तर देखील आपल्याला झाड आपले पिवळे पडण्याची शक्यता दाट आहे. किंवा त्या जमिनीमध्ये अन्न सॉरी ऑर्गॅनिक मॅटर जे आहे, सूक्ष्म जी काही आपल्याला सूक्ष्म खतांची उपलब्ध करण्यासाठी जी सेंद्रिय कर्ब लागत असते ती देखील थोडं कमी पडलं किंवा या अवस्थेमध्ये वाढ न थांबली, आपल्या मुळांची वाढ थांबली तर देखील आपल्याला झाडं आपल्याला कपा झाडे पिवळे पडलेली जाणवतात. अशा वेळेला जर वापसा नसेल, अशी अवस्था आपल्या पिकामध्ये असेल, आपल्या रानामध्ये असेल तर त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट जर टाकलं, एक ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दिसते टप्प्याटप्प्यामध्ये जिथं पाणी साठते त्या ठिकाणी हा पिवळेपणा दिसत असतो. तर पाणी टाकल्या जिथं पाणी साठले त्या पिवळ्या पाण्याच्या ठिकाणी तुम्ही जर सुपर फॉस्फेटची जर झाडाच्या बाजूने रांगोळी टाकली किंवा असं पसरून दिलं तर देखील तुम्हाला या याचा परिणाम दिसायला चांगला फरक पडतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. देशमुख साहेब बघा, तुम्ही जर खेतीबडीच्या फार्म ऍप्लिकेशन मधून सल्लागार म्हणून तुमच्या पिकाचे फोटो पाठवले तर तुमची सोयाबीन पिवळं का पडतं याचं आपण कारण जाणून घेऊ शकतो. त्याच्यासाठी ऍप्लिकेशन मधून फोटो पाठवा, म्हणजे अधिकारी तुमच्याशी संपर्क करतील. तर सर तिसरा प्रश्न आलाय सारंग सरांचा की आता या अवस्थेमध्ये तणनाशक कोणतं वापरावं जे की पिवळेपणा वगैरे जाणवणार नाही आणि आपलं सोयाबीन पण चांगलं राहील.
आता जनरली काय होते, वाढीच्या अवस्थेमध्ये आजच्या घडीला जी काय वाढीची अवस्था आहे, कुठली अवस्था आहे, किती पानावरती आहे, तण कुठल्या प्रकारचं आहे, ह्याचा थोडा बारीक आपल्याला अभ्यास करणं गरजेचं राहतं. त्यामुळे तुम्ही खेतीबडीच्या ॲपमधनं फोटो पाठवा, आम्ही तुम्हाला योग्य ते सल्ला देऊ. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, सारंग सर, बघा तुमचं पीक जर आता सम लागवड तर झालेली आहे सगळ्या शेतकऱ्यांची. आता जर तणनाशक वापरायचं असेल तर तुम्ही परशूट किंवा फ्युजिफेक्स वाप वापरू शकता. अ, तर बेस्ट आपण फोटो पाठवले तर आम्ही त्याच्यावरती नक्कीच मार्गदर्शन करू. तर सर आपली चर्चा अशीच चालू राहते नेहमी, तर शेतकऱ्यांचे प्रश्नही चालूच राहतात, पण आपल्याला वेळेचंही बंधन आहे, त्यामुळे आपल्याला हा आपली चर्चा इथंच थांबवावी लागेल. तर सुरुवातीपासून जे शेतकरी आपल्याला जोडलेले आहेत तर त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि सर तुम्ही योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं तर त्याच्याबद्दल पण तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद. Thank you.
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर नवीन कोणत्या विषयावरती मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. म्हणजे कसं आपल्याला त्याच्यावरती आता ज्वलंत विषयावरती चर्चा करण्यासाठी विषय घेता येईल. तर असं पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावर पुढच्या शनिवारी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.